चला तर मंडळी, आज ज्वारीच्या पिठापासून अगदी झटपट होणाऱ्या 5 प्रकारच्या वेगळ्या रेसिपीज ट्राय करूया. त्यासाठी इथे मी 1 कप पोहे धुवून घेतले आणि झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवले. 2 मिनिटांनंतर त्यात 1 वाटी ज्वारीचे पीठ घालून थोडीशी चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या घातल्या. नंतर चवीनुसार मीठ, तीळ, जिरे, चिली फ्लेक्स आणि हिंग घालून एकत्रित केले. त्यात थोडे थोडे पाणी घालून अगदी सैलसर असा गोळा बनवून घेतला. नंतर एका पॅनमध्ये तेल पसरवून घेतले आणि छोटासा गोळा घेऊन बोटाने असा पसरवून घेतला. नंतर दोन्ही बाजूनी तेल सोडून मस्तपैकी शेकून घेतला. अगदी झटपट तयार होतो हा नाश्ता. सकाळच्या घाई गडबडीत बनवण्यासाठी उत्तम आहे. हा नाश्ता हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर अगदी उत्तम आणि चविष्ट असा लागतो. या नाश्त्याला तुम्ही डोसे किंवा चिला म्हणू शकता. असेच सर्व डोसे मी बनवून घेतले आणि हिरव्या चटणीबरोबर सर्व केले. आता प्रकार दुसरा करूयात. त्यासाठी आदल्या दिवशी 1 वाटी हिरवे मूग मोड आणण्यासाठी ठेवले होते, ते इथे मी घेतले. ते मिक्सरमध्ये ट्रान्सफर करून त्यात 1 इंच आलं घातलं, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि भिजलेली 1 वाटी पिवळी मूगडाळ घातली. त्यात 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, 1 हिरवी मिरची तोडून घातली आणि 2 चमचे बेसन पीठ घालून त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली. आता ही पेस्ट एका बाउलमध्ये घेऊन त्यात चिरलेली मेथीची पानं, चिरलेल्या मिरच्या, चिरलेले 2 कांदे आणि कोथिंबीर घालून छानपैकी मिक्स करून घेतले. नंतर ज्वारीचे पीठ घालून मिक्स केले. नंतर त्यात हळद, धनेजिरे पावडर, थोडेसे लाल तिखट घातले आणि अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घालून थोडेसे मीठ घातले.
छानपैकी मिक्स केले. थोड्या वेळासाठी झाकण ठेवले. नंतर त्यात आणखी एक मोठा कांदा चिरलेला घातला. मला कांदा थोडासा कमी वाटला, त्यामुळे मी त्यात एक कांदा आणखी चिरून घातला. कांदा जास्त वापरला ना तर अशा पद्धतीचे थालीपीठ खूप छान लागते. आणि नंतर मिक्स केले आणि पोळपाटावर बटर पेपर घेऊन वरून थोडेसे तेल पसरवून घेतले आणि बटर पेपरवर हे बॅटर पसरवून घेतले. थालीपीठाप्रमाणे होल करून घेतले आणि गॅसवर तवा चांगला तापू दिला. वरून तेल पसरवून थालीपीठ घालून घेतले. वरून तेल सोडून दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेतले. असेच सर्व थालीपीठ करून घेतले. अशा पद्धतीने केलेले थालीपीठ खूप चविष्ट लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. हे थालीपीठ कशाही बरोबर सर्व करू शकता किंवा असेचही खाऊ शकता. आता प्रकार तिसरा करूया. आता इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी ज्वारीचे पीठ आणि 1 वाटी रवा घेतला. त्यात 1.5 वाटी ताक घातले आणि 2 चमचे बेसन घातले. चांगले मिक्स केले. थोडा वेळ ताकात भिजू दिले. तोपर्यंत इथे मी त्यात लागणाऱ्या सर्व भाज्या चिरून घेतल्या. थोड्या वेळाने रवा चांगला फुलल्यावर त्यात चिरलेला पालक, मेथी, कोथिंबीर, कढीपत्ता, चिरलेला कोबी, किसलेला गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि हिरव्या मिरच्या घातल्या. नंतर त्यात उकडलेले 2 बटाटे किसून घातले. नंतर त्यात चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स, तीळ, हळद, धनेजिरे पावडर घालून चांगले एकजीव केले. हे बॅटर जास्त घट्ट किंवा अतिशय पातळ ठेवू नये. नंतर त्यातला छोटासा पोर्शन घेऊन त्याला टिक्कीसारखा आकार देऊन पॅनमध्ये शॅलो फ्राय करण्यासाठी सोडले.
दोन्ही बाजूने मस्त शिजू दिले. ह्या टिक्की डीप फ्राय करू नये, नाहीतर तेलात सुटू शकतात. ह्या शॅलो फ्राय करून खूप छान लागतात. मस्त सर्व टिक्की मी शॅलो फ्राय करून घेतल्या आणि हा नाश्ता मी टोमॅटो सॉसबरोबर सर्व केला. तुम्ही चटणीबरोबर सर्व करू शकता किंवा आणखी कशाबरोबरही सर्व करू शकता. आता प्रकार चौथा करूया. हा स्नॅक्ससुद्धा झटपट तयार होतो. त्यासाठी इथे मी एक काकडी किसून घेतली. त्यात 1 वाटी ज्वारीचे पीठ, 1 वाटी गव्हाचे पीठ मिक्स करून घेतले. त्यात चिरलेली मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर, हिंग आणि चवीनुसार मीठ, जिरे घातले आणि 1 चमचा तीळ घालून एकजीव केले. नंतर हळद, धनेजिरे पावडर, लाल तिखट घालून थोडे थोडे पाणी घालून त्याचा गोळा बनवून घेतला. त्यात थोडे कलोंजीसुद्धा घातले आणि तेल लावून चांगले मळून घेतले. त्यातून छोटासा गोळा घेऊन सुके पीठ लावून पातळ चपाती लाटून घेतली आणि छोट्या वाटीच्या मदतीने किंवा कुकी कटरने छोट्या पुरीसारख्या पुऱ्या तयार करून घेतल्या. नंतर त्याला टोचे मारून घेतले. अशा सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या आणि डीप फ्राय करून घेतल्या. मस्त सोनेरी रंगावर डीप फ्राय करून घेतल्या. सोनेरी रंगावर आल्यावर काढून घेतल्या. अशा सर्व पुऱ्या फ्राय करून घेतल्या. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी चहाबरोबर खाण्यासाठी खूप छान लागतात. छान कुरकुरीत होतात. थंड करून डब्यात भरून ठेवावे.
आता प्रकार 5 करूया. आता ज्वारीच्या पिठातले ताकातले घावणे करूया किंवा त्याला डोसेही म्हणू शकतो. 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतले आणि 1 वाटी तांदळाचे पीठ घेतले. त्यात 1 मोठी वाटी ताक घातले. चवीनुसार मीठ, हिंग, चिरलेल्या 4 मिरच्या, चिरलेला कढीपत्ता आणि चिरलेली कोथिंबीर घातली. आवडत असल्यास 1 चमचा चिली फ्लेक्स घातली. बीटरच्या मदतीने बॅटर छान फेटून घेतले. 2 वाट्या पाणी घातल्या. असे पातळसरच ठेवले. त्यात रंगासाठी हळद घातली आणि धनेजिरे पावडर घातली. नंतर बिडाला चांगले तेल लावून पसरवून घेतले आणि हे बॅटर असे वाटीने चांगले ढवळून घेतले आणि पॅनवर वाटीने असे सोडून घेतले. अगदी 2 ते 3 मिनिटातच हे छानपैकी निघून येतात. ताक घातल्याने चव खूप छान लागते आणि गरमीच्या दिवसात अगदी उत्तम आहे अशा प्रकारचे घावणे आणि पचायलाही हलके असतात. आणि ह्यामध्ये मी जास्त मसाल्यांचाही वापर केलेला नाही, त्यामुळे अशा प्रकारच्या पाचही झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज ट्राय करा आणि रेसिपीज कशा वाटल्या मला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.